लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवार प्रचाराला लागले आहेत. आज गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अहमदनगर लोकसभा दक्षिण महाविकास आघाडीचे उमेदवार नीलेश लंके यांच्या प्रचाराची सुरुवात शिवालय या ठिकाणी सुरू झाली असून शहरातील बाजारपेठेमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने प्रचारफेरी काढण्यात आली. यावेळी राणी लंके या स्वतः प्रचारामध्ये सहभागी झाल्या असून त्यांनी व्यापाऱ्यांशी आणि बाजारपेठेतील नागरिकांशी संवाद साधला.
आज आम्ही सर्वांना प्रथमतः गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा. आज आम्ही गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर नगर शहरात भैयांच्या ऑफिसपासून आम्ही एक नारळाचा प्रचारार्थ नारळ फोडून आणि सर्वांनी आम्ही सर्व महाविकास आघाडीने आज आम्ही नगर शहरात प्रचाराला सुरुवात केली आहे आणि सर्वजण आम्ही एकत्र महाविकास आघाडीचे सर्व या ठिकाणी आलेले आहेत आज आणि नगर शहरात आम्ही आज प्रचार सुरू केलेला आहे.
अहमदनगर दक्षिण मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार श्री नीलेश लंके यांच्या प्रचारार्थ आज नगर शहरामध्ये सुरुवात झालेली आहे आणि या प्रचारामध्ये काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर आम आदमी पार्टीचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आणि आम्ही पाहतो की रॅली सुरू झाल्यापासून मतदाराच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अतिशय चांगल्या आहेत आणि प्रत्येकजण सांगतो की 100% तुमचा उमेदवार त्या ठिकाणी विजयी होणार आहे, अशा प्रतिक्रिया होऊन मतदार दुकानदार त्या ठिकाणी देत आहेत. आणि मला पूर्ण खात्री आहे की या मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे नीलेश लंके हे प्रचंड मताने निवडून येतील. कार्यकर्त्यामध्ये अतिशय उत्साह आहे आणि कार्यकर्त्यापेक्षा सुद्धा मतदारामध्ये अतिशय उत्साह आहे. एकीकडे धनशक्ती आहे आणि एकीकडे जनशक्ती आहे आणि म्हणून जनशक्तीच्या पाठीमागे मतदार त्या ठिकाणी उभा राहणार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे, आज नगर शहरामधून या रॅलीला सुरुवात झालेली आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे आणि 13 तारखेपर्यंत ही प्रचार यंत्रणा दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत जाणार आहेत. या रॅलीमध्ये नीलेश लंके यांच्या पत्नी राणी <clears throat> लंके ताई या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांचंसुद्धा मी नगर शहराच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो.
अरे नगर का खासदार कैसा हो? आता मी म्हणन, अरे विकास भी करणार, अरे विकास भी करणार, अरे नगर दहशत मुक्त करणार, अरे अनिल भैयांची शान, अरे निवडून येणार, अरे निवडून येणार, अरे सब जन बोलो, अरे जोर से बोलो, अरे जोर से बोलो, अरे सब जन बोलो. अरे नगर.
खासदार कैसा हो? अरे नगर आली, अरे आली रे आली. नगर का खासदार कैसा हो? अरे नगर का खासदार का भवानी. अरे हा बुलंद आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा बाहेरचा. अरे हा बुलंद आवाज कुणाचा? अरे नगर का खासदार कैसा हो? अरे अरे नगर का खासदार कैसा हो? अरे नगर का खासदार कैसा हो? अरे.